Lokmanya NX cloth store Digras, discount सोबत आकर्षक भेट. 1500च्या खरेदीवर पुडिंग सेट, 3000च्या खरेदीवर नॉनस्टिक कढाई, 5000च्या खरेदीवर तीन पीस हॉटपॉट सेट किंवा मोप सेट, 7500च्या खरेदीवर हँड मिक्सर किंवा बाथरूम सेट, 10,000च्या खरेदीवर ट्रॉली बॅग, 15,000च्या खरेदीवर दोन पीस ट्रॉली बॅग सेट, 20,000च्या खरेदीवर इंडक्शन, स्पेशल डिस्काउंट 20%. साडिया, ड्रेस मटेरियल, सुटिंग शर्टिंग, लाचा, menswear, kids wear, ladies wear, ethnic wear. Lokmanya NX cloth stores, main road, कच्चे चौक, दिग्रस.
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras तालुक्यातील 55 ग्रामपंचायतच्या सरपंच पदाचे आरक्षण जाहीर. आरक्षणानुसार अनेक दिग्गज पदाविना राहणार. दिग्रस तालुक्यातील 55 ग्रामपंचायतच्या सरपंच पदाचे आरक्षण काल दिनांक 18 जुलै रोजी दुपारी 12 वाजता तहसील कार्यालयाच्या सभागृहात उपविभागीय अधिकारी आशिष बिजवल, तहसीलदार मयूर राऊत यांच्या उपस्थितीत शेकडो नागरिकांच्या उपस्थितीत करण्यात आले. त्यानुसार सावंगा खुर्द अनुसूचित जाती महिला, देऊरवाडी पुनर्वसन अनुसूचित जाती महिला, विठाळा अनुसूचित जाती, मांडवा अनुसूचित जाती, काटी अनुसूचित जमाती महिला, लिंगीवाई अनुसूचित जमाती, मोख अनुसूचित जमाती, सेवानगर अनुसूचित जमाती महिला, साखरा अनुसूचित जमाती, आष्टा अनुसूचित जमाती महिला, कलगाव अनुसूचित जमाती, वायलिंगे अनुसूचित जमाती महिला, फुलवाडी नागरिकांचा मागास प्रवर्ग, फेटरी नागरिकांचा मागास प्रवर्ग, तुपटाकळी नागरिकांचा मागास प्रवर्ग, झिरपूरवाडी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, साक्री नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, आरंभी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, इसापूर नागरिकांचा मागास वर्ग महिला, चिरकुटा नागरिकांचा मागास प्रवर्ग, धानोरा बुद्रुक नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, हरसूल नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, वडगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग, वसंतनगर नागरिकांचा मागास प्रवर्ग, रामनगर नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, चिंचपात्र नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, महागाव नागरिकांचा मागास प्रवर्ग, तिवरी सर्वसाधारण, धानोरा खुर्द सर्वसाधारण महिला, आमला बुद्रुक सर्वसाधारण, शिवनी सर्वसाधारण, खेकडी सर्वसाधारण महिला, चिंचोली क्रमांक 1 सर्वसाधारण, खंडापूर सर्वसाधारण महिला, रोहनादेवी सर्वसाधारण महिला, कळसा सर्वसाधारण महिला, डेहणी सर्वसाधारण, लाखरायाजी सर्वसाधारण, बेलोरा सर्वसाधारण, लोणी सर्वसाधारण, मेंढी सर्वसाधारण महिला, माळहिवरा सर्वसाधारण महिला, डोळंबा सर्वसाधारण महिला, सिंगत सर्वसाधारण महिला, रुई तलाव सर्वसाधारण महिला, रुईमोठी सर्वसाधारण, वसंतपूर खर्डा सर्वसाधारण, राहाटी सर्वसाधारण, विठोली सर्वसाधारण, मरसूळ सर्वसाधारण महिला, पेळू सर्वसाधारण महिला, कांदळी सर्वसाधारण, वरंदळी सर्वसाधारण महिला, सावंगा बुद्रुक सर्वसाधारण, निंबा सर्वसाधारण महिला अशा प्रकारे आरक्षण घोषित करण्यात आले. याच कार्यक्रमात उपविभागीय अधिकारी आशिष बिजवल यांनी नागरिकांना मार्गदर्शन केले. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.